मोड आलेली मटकी पौष्टिक असून फार चविष्टही लागते, पण बऱ्याचदा घरी हवे तसे मोड येतच नाही, म्हणून आपण बाजारातून मोड आलेली मटकी विकत आणतो. तर आज आपण मटकीला मोड आणण्याची एकदम सोपी पद्धत पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी स्टेप बाय स्टेप तुमचे सगळे डाऊट्स क्लिअर करणार आहे. एका रात्रीत मटकीला मोड कसे आणायचे ते तर पाहूयाच, पण मोड थोडे देखील तुटू नये, मोड आल्यावर मटकीला उग्र वास येऊ नये व ती चिकट होऊ नये म्हणून बऱ्याच टिप्स मी इथे सांगितलेल्या आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओजला लाईक व शेअर करून तुमच्याच RajashreesRecipe या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी राजश्री आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे RajashreesRecipe या माझ्या चॅनलवर. मटकीला मोड आणण्यासाठी मी इथे एक वाटी मटकी घेतलेली आहे. मटकीला स्वच्छ निवडून घ्यायची आहे. मटकीमध्ये कदाचित खडे असण्याची शक्यता असते. इथे मी ही मटकी निवडून घेतलेली आहे. मटकीला भिजत घालण्यासाठी आपल्याला मोठ्या आकाराचं भांडं घ्यायचं आहे. यात मी भरपूर असं पाणी घालून स्वच्छ धुवून घेणार आहे. मटकीला स्वच्छ धुवून घेऊया. आता यात 2 ते 3 ग्लास पाणी घालूया. आता ही मटकी आपल्याला 6 तास बाजूला भिजत ठेवायची आहे. जर तुम्ही थंडीच्या दिवसात मटकीला मोड आणण्यास ठेवत असाल तर कोमट पाण्यात आपल्याला मटकी भिजू घालायची आहे, म्हणजे मटकी भिजायला जास्त वेळ लागणार नाही. आता मटकीवर झाकण झाकून 6 तास आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचे आहे. आता जवळपास 6 ते 7 तासानंतर तुम्ही पाहू शकता यावर फेस आलेला आहे आणि मटकीमध्ये अजूनही पाणी शिल्लक उरलेलं आहे. मटकी साईजला दुप्पट झालेली आहे. यावर जो फेस आलेला आहे याने मटकीला उग्र किंवा आंबट वास येण्याची शक्यता असते, म्हणून हे पाणी उपसून मटकीला 2 वेळा हलक्या हाताने स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. जर तुम्ही ही मटकी या पाण्यातून उपसून डायरेक्ट मोड आणण्यासाठी ठेवली तर मटकी चिकट होऊन मटकीला आंबट असा वास येतो. इथे मी एका स्ट्रेनरमध्ये मटकीला काढून 10 मिनिटं असंच ठेवणार आहे, म्हणजे मटकीतील सर्व पाणी निघून जाईल. आपल्याला मटकीतील सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मटकीतील सर्व पाणी निघालेलं आहे. इथे मी एक कढाई घेतलेली आहे. यात एक सुती कापड ठेवते आहे. या कापडावर आपल्याला थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे.
जर तुम्हाला छान मोड आणायचे असतील ना तर तुम्हाला मटकीला मोड आणण्यासाठी एक चाळण यूज करावी लागेल. इथे मी जाड छिद्र असलेली चाळण घेतलेली आहे, म्हणजे यातून जेव्हा मटकीचे मोड बाहेर येतील ना तर ती मटकी काढताना आपले मटकीचे मोड तुटणार नाही. तुम्ही या ठिकाणी स्टीलची चाळणही घेऊ शकता. आता यात मटकी घालून नीट पसरून घेऊया. चाळण आणि कढईच्या आतमध्ये थोडंसं अंतर असायला हवे, नाही तर तुम्ही एखादे स्टँडही ठेवू शकता, म्हणजे बाहेर आलेले मोड तुटणार नाहीत. आता यावर आपण आणखी एक सुती कापड घालूया. दोन कापड आपण आतमध्ये ठेवले आहेत, अशाने आतमध्ये दमट असं वातावरण तयार होईल आणि मटकीला मोड येण्यास, कमी वेळात मोड येण्यास मदत होईल. आता यावर आपण एक स्टीलचे झाकण झाकून घेऊया आणि रात्रभर ही मटकी अशी बाजूला एखाद्या उबदार ठिकाणी ठेवूया. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण या मटकीला उघडून चेक करूया. तुम्ही पाहू शकता की यावर जे झाकण ठेवले होते त्यालाही आतून पाणी आलंय. छान असं दमट वातावरण आतमध्ये तयार झालेलं होतं ना, म्हणून कापड उचलून बघूया. तुम्ही पाहू शकता मटकीला छान असे मोड आलेले आहे फक्त एका रात्रीत. मटकी कोरडी आहे, जरा देखील चिकट झालेली नाही, आंबट वास देखील येत नाहीये. तुम्ही पाहू शकता मटकी एकदम कोरडी आहे. तुम्ही पाहू शकता मोड चाळणीच्या बाहेर आलेले आहेत. जर तुम्ही कापडमध्ये बांधून मटकीला मोड आणण्याचा प्रयत्न केला ना तर मोड तर येतील, पण मटकीला जेव्हा तुम्ही कापडातून बाहेर काढता तेव्हा मटकीचे मोड तुटण्याची शक्यता असते. तर आपली मोड आलेली मटकी तुम्ही आठवडाभर देखील फ्रीजमध्ये ठेवली तरी ती आहे तशीच टिकते. तुम्ही अगदी मी सांगितल्याप्रमाणे रेसिपी नक्की करून बघावा, ती कशी झाली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. लवकरच भेटूया अशाच सोप्या व झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.